नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघूया महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार तेवीसची संपूर्ण माहिती. या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्हाला काय बघायला मिळणार आहे ते बघूया सुरुवातीला. तर यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आपले आवश्यक कागदपत्र कोणते असावे police भरतीचा फॉर्म भरताना, त्यानंतर शेवटी तुम्हाला कोणत्याच प्रकारची अडचण येऊ नये म्हणून तुमच्यासोबत कोणत्या कोणत्या प्रकारचे कागदपत्रे असणे आवश्यक आहे, त्यानंतर तुमचे शैक्षणिक पात्रता काय असायला हवी तेच आपण बघणार आहे. त्यासोबतच शारीरिक पात्रता तुम्हाला सांगण्यात येणार आहे. मैदानी व लेखी चाचणीविषयी थोडक्यात माहिती आपण इथं देऊया. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, लेखी चाचणीचा जो अभ्यासक्रम असतो म्हणजे सिलेबस असतो त्याविषयी संपूर्ण माहिती इथं आपल्याला मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की फॉर्म भरत असताना भरपूर साऱ्या चुका होत असतात, मग या चुका होऊ नये म्हणून सर्वसाधारण जे काही सूचना असतात उमेदवारांना, ते उमेदवारांना सूचना माहीत असणं आवश्यक असते. तर याच्यामध्ये सर्वसाधारण सूचना आपण सर्वच कव्हर करूया. चला तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा, हे आहे आपले police शिपाई, police शिपाई चालक, बँड्समॅन, सशस्त्र police शिपाई, कारागृह शिपाई भरती दोन हजार तेवीस करता उमेदवारांसाठी आवश्यक ते सूचना आहेत. तर सगळ्यात पहिले तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे, आवेदन म्हणजेच अर्ज सादर करण्याचा दिनांकाची वेळ जर बघितली आपण तर आज म्हणजे पाच मार्च दोन हजार चोवीसला सुरू झालेले आहेत फॉर्म भरणे आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीस ही लास्ट तारीख आहे, ही सर्वांनाच माहीत असेल. त्यानंतर परीक्षेचा शुल्क माहीत असणं आवश्यक आहे. तर परीक्षेचा शुल्क तुम्ही बघू शकता इथं की परीक्षेचा शुल्क आहे आपल्याकडे शिपाई पोलीससाठी खुला प्रवर्गासाठी साडेचारशे रुपये, मागास वर्गासाठी साडेतीनशे, police शिपाई चालक साडेचारशे, साडेतीनशे सेम आहे सर्वांसाठी. सशस्त्र police शिपाई असे, बँड्समॅन असेल, कारागृह शिपाई असेल साडेचारशे, सा साडेतीनशे म्हणजे कॅटेगरीमध्ये असाल तर साडेतीनशे, ओपनमध्ये असाल तर साडेचारशे. त्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर महत्त्वाची गोष्ट हे आहे की तुम्ही हे पाचही पोस्टसाठी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एका पदासाठी एकच फॉर्म भरू शकता. म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपले जेवढे जिल्हे असतील छत्तीस जिल्हे, या छत्तीस जिल्ह्यांपैकी तुम्ही फक्त एकाच ठिकाणी फॉर्म भरू शकता एका पदासाठी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट हे आहे की तुमची जी एक्झाम आहे म्हणजे पेपर आहे एका जागेसाठी म्हणजे एका पोस्टसाठी, समजा police शिपाई भरती म्हटलं तर सर्व जिल्ह्यांची एकाच दिवशी पेपर होणार आहे, म्हणून थोडं डोकं जाग्यावर ठेवून काय करा, फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये अडचण येऊ नये. म्हणून आताच ॲनालाइज करा, कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणं योग्य असेल ते आताच ठरवून घ्या आणि त्या पद्धतीनं काय करा, फॉर्म भरा. तर बघा, पुढचे जर सर्वसाधारण सूचना आपण बघितल्या तर हे जनरल सूचना आहेत, हे माहीतच असतात आपल्याला. आवश्यक कागदपत्र कोणती लागतात ते माहीत असणं आवश्यक आहे. बघा, आता आवश्यक कागदपत्रांमध्ये जर गेलो आपण तर एस एस सी किंवा एच एस सीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र आवश्यक आहे, जन्माचा दाखला आवश्यक आहे, रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक आहे.
त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट जर बघितली, जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र म्हणजे जातीचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी असणं आवश्यक आहे. संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र. त्यानंतर जर तुम्ही स्पोर्ट पर्सन असाल म्हणजे खेळाडू असाल तर प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी सादर केलेली पोचपावती असणं आवश्यक आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलियरमध्ये तुम्ही वळत असाल तर ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, गृहरक्षक दलातील आवश्यक असलेले प्रमाणपत्र. त्यानंतर प्रकल्पग्रस्त असाल तुम्ही, भूकंपग्रस्त असाल तर त्याचे प्रमाणपत्र. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर भूकंपग्रस्तचं प्रमाणपत्र मिळतं ते त्याच्यामध्ये येत असाल तर, प्रकल्पग्रस्तमध्ये येत असाल तर त्याचं प्रमाणपत्र. police पाल्य जर तुम्ही असाल तर तसलं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. अनाथाबाबतचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जर असाल तर अंशकालीन असाल तर अंशकालीनचं प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र. त्यानंतर एन सी सीचा जर बेनिफिट घ्यायचा असेल तर एन सी सी प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे तुमच्याजवळ असणे अतिशय आवश्यक आहे. उपरोक्त नमूद कागदपत्रे शासन निर्णयानुसार व परिपत्रकानुसार अंतिम निवड झाल्यानंतर तपासण्यात येतील. बघा, फॉर्म भरताना तर तुमच्याजवळ असणं आवश्यकच आहे, परंतु तुमची ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेस हे सर्वचे सर्व ओरिजिनल आणि त्याच्या सत्यप्रती तुमच्याजवळ असणं आवश्यक असते. बघा, आता पुढे आपण बघू, पुढे बघायचं आपल्याला नेमकं तर हे माहीतच आहे आपल्याला कुठे कुठं काय एकूण पंचेचाळीस ठिकाणं आहेत की तिथं काय जागा भरल्या जाणार आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे वयोमर्यादा. वयोमर्यादेविषयी बऱ्याचसा मुलांना अडचणसुद्धा येते. तर या वयोमर्यादेविषयी सुद्धा आपल्याला थोडक्यात माहीत असायला हवी. तर वयोमर्यादा काय आहे, जर तुम्ही खुल्या प्रवर्गात असेल तर अठरा वर्ष ते अठ्ठावीस वर्षापर्यंत एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी, काय एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी किमान व कमाल वयोमर्यादा तुमची किती असली पाहिजे, कमाल असली पाहिजे अठ्ठावीस वर्ष आणि किमान असली पाहिजे अठरा वर्ष. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल म्हणजे एखाद्या प्रवर्गामध्ये येत असाल, मागास प्रवर्गामध्ये जशी S C S T N T, त्यानंतर O B C E W S अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येत असाल तर कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असावे आणि तेहतीस वर्षाच्या पेक्षा जास्त नसावं. प्रकल्पग्रस्त असाल तर अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत, भूकंपग्रस्त असाल तर अठरा ते पंचेचाळीसच वर्ष. त्यानंतर माजी सैनिक उमेदवार असाल तर अठरा वर्षापासून तर उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवा इतका कालावधी अधिक तीन वर्ष इतका राहील. पदवीधर प किंवा पदवीधारक अंशकालीन उमेदवार असेल तर अठरा ते पंचावन्न वर्ष, अनाथ असतील तर अठराशे अठरा ते तेहतीस वर्ष. त्यानंतर समांतर आरक्षण जर बघितलं आपण तर महिलांसाठी बघू शकता तुम्ही अठरा वर्ष, कमीत कमी आहे. त्यानंतर कमाल जर बघितले तर खुल्यासाठी अठ्ठावीस आहे, मागासाठी तेहतीस आहे. महिलांसाठी जर बघितलं खेळाडू तर अठ्ठावीस प्लस पाच आहे, तेहतीस प्लस पाच आहे. police पाल्य जर अठ्ठा अठ्ठावीस तेहतीस, त्यानंतर अठ्ठावीस वर्ष गृहरक्षक तेहतीस वर्ष त्या कमाल आणि किमान. त्यानंतर माजी सैनिकावर अवलंबून असलेले जर उमेदवार असतील तर अठ्ठावीस प्लस तीन आणि तेहतीस प्लस तीन हे त्यांची काय आहे वयोमर्यादा आहे. आता शैक्षणिक अर्हता जर बघितली तर महत्त्वाची गोष्ट काय आहे, तुमची इयत्ता बारावी कंप्लीट असणं आवश्यक आहे. परंतु काय होते, जर तुम्ही समकक्षताबाबत जर बघायचं झालं तर तुम्ही वाय सी एममधून जर जी विद्यापी विद्यापीठाची पूर्व परीक्षा असते ती उत्तीर्ण होऊन जर तुम्ही काय यशवंतराव चव्हाण वि मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेली असेल किंवा प्रथम वर्ष उत्तीर्ण केलेलं असेल, म्हणजे ओपन युनिव्हर्सिटीमध्ये जे मुलं असतात की त्यांचं फर्स्ट इयर कंप्लीट झालेलं असते तर ते मुलंसुद्धा भरू शकता. त्यानंतर विद्यापीठे, मानवी विद्यापीठे, ऐच्छिक मान्य विद्या शैक्षणिक संस्था यांनी प्रदान केलेल्या पदविका समकक्ष काय समकक्षमता मध्ये येतातच. त्यानंतर व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने दोन वर्ष कालावधीच्या अभ्यासक्रमांना उच्च शिक्षणासाठी दोन स्तराची समकक्षता निश्चित केली आहे. त्यानंतर पुढे जर बघायचं गेलं तर डिप्लोमा इन मेडिकल इंजिनिअरिंगवाले सुद्धा भरू शकतात. त्यानंतर माजी सैनिकांसाठी जर बघितलं तर त्यांची दहावी झालेली असली तरी चालेल. त्या किंवा I A S C नावाचा जो कोर्स असतो त्यांचा, म्हणजे Indian Army Special Certificate of Education असेल तर ते सुद्धा चालते. त्यानंतर जर नक्षलग्रस्त भागातील असतील तर इयत्ता सातवी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत ते भरतीकरता पात्र ठरतील. शारीरिक पात्रता पाहू आपण, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. उंची जर बघितली आपण महिलांसाठी तर एकशे पंचावन्न सेंटीमीटर, पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर. तृतीयपंथी म्हणजे ट्रान्सजेंडरसाठी जर बघितलं तर एकशे पंचावन्न, त्यानंतर एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी स्वतःच्या लिंग ओळख पुरुष अशी केलेल्या व्यक्तीसाठी. त्यानंतर छाती जर बघितली तर आपण पुरुषांसाठी बघू शकता सेवन्टी नाईन एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व फुगलेली छाती व फुगलेली फु न फुगवलेली छाती यातील फरक पाच सेमीपेक्षा कमी नसावा. त्यानंतर जर पुढे बघितलं आपण तर हे सूट वगैरे कोणाला किती सूट लागणार आहे तर तेवढे की महत्त्वाची नाही आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आपली ही पुढी आहे ते म्हणजे शारीरिक चाचणी. तर शारीरिक चाचणीमध्ये तुम्ही बघू शकता की पन्नास गुणांची शारीरिक चाचणी राहणार आहे. पुरुष उमेदवार असेल तर सोळाशे मीटर वीस गुणांसाठी असणार आहे, शंभर मीटर पंधरा गुणांसाठी, गोळाफेक पंधरा गुणांसाठी, असं एकंदरीत पन्नास गुणांसाठी चाचणी होणार आहे. महिलांसाठी मात्र थोडं रिलॅक्सेशन आहे, सोळाशे मीटरऐवजी आठशे मीटर आहे, बाकी सेम आहे. मग दहा मीटर शंभर मीटर का आहे धावणे आहे आणि गोळाफेक आहे, एकंदरीत पन्नास गुणांसाठी आहे. तृतीयपंथी जर बघितले तर सोळाशे मीटर धावणे वीस गुणांसाठी, शंभर मीटर धावणे पंधरा गुणांसाठी, गोळाफेक पन्नाससाठी. महिला तृतीयपंथी जर बघितले तर सेम पॅटर्न आहे, आठशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, गोळाफेक. त्यानंतर पुढे आपण बघून लेखी चाचणी. तर लेखी चाचणीमध्ये बघा तुम्हाला किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार जे शारीरिक चाचणीमध्ये ज्यांनी किमान पन्नास टक्के गुण मिळवलेले आहेत ते कट ऑफनुसार काय जातील, लेखी परीक्षेसाठी पात्र ठरतील, ते एकास दहा या प्रमाणात. म्हणजे शंभर गुणांची लेखी परीक्षा जी होणार आहे त्याच्यासाठी काय एकास दहा म्हणजे एका जागेसाठी दहा विद्यार्थी, शंभर जागा असतील तर शंभर गुणे दहा म्हणजे एक हजार विद्यार्थी पात्र होतील लेखी परीक्षेसाठी. आता या लेखी परीक्षेमध्ये सुद्धा चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. मग नंतर ते सिलेक्शन तर कट ऑफवरतीच राहते, म्हणजे कमीत कमी किती गुणांवरती सिलेक्शन होते त्यावर डिपेंड राहते. लेखी चाचणीचा कालावधी बघितला तर नव्वद मिनिटाचा आहे. त्यानंतर शंभर प्रश्न असणार आहेत तुमचे. तर पुढे बघूया आपण महत्त्वाची गोष्ट की जे सगळ्यात महत्त्वाचे आहे ते म्हणजे सिलेबस. लेखी परीक्षेसाठी खालील विषयांचा समावेश आहे. त्यामध्ये अंकगणित आहे, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण. आता याचं वेटेज जर बघितलं तर तसं सर्वसाधारण पंचवीस पंचवीस गुणांचं वेटेज असते, परंतु अलीकडेच मागच्या वर्षी झालेला मुंबई police भरतीचा पेपर जर बघितला तर त्याच्यात सामान्य ज्ञान व चालू घडामोडीविषयी सर्वात जास्त प्रश्न आले होते. त्यामुळे ही गोष्ट काही तुम्ही फायनली घेऊ नका की पंचवीस पंचवीसच प्रश्न असतात, ते कमी जास्त होऊ शकतात. त्यानंतर police शिपाई, आता हे वेगवेगळ्या याच्यासाठी वेगवेगळे क्रायटेरिया वगैरे आहेत police शिपाई चालकसाठी. त्यानंतर म्हणजे वेगवेगळं क्वालिफिकेशन वगैरे राहतं तर ते सर्वच सर्व या सविस्तर दिलेलं आहे. आता हे जर पी डी एफ फाईल तुम्हाला सर्वसाधारण सूचनांची ऐकायची असेल किंवा वाचायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या Ajane career academy हा टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तुम्ही ही काय सर्विसची सर्व फाईल बघू शकता आणि सविस्तर त्याचा मधून अभ्यास वगैरे करू शकता. तर हे झालं आपलं police भरती दोन हजार तेवीस बाबतच्या महत्त्वाच्या सूचना. आता तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि फॉर्म कसा भरायचा आहे याच्याविषयी मी सविस्तर व्हिडिओ घेऊन येणारच आहे. जवळपास उद्यापर्यंत तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ सविस्तर येणारच आहे की police भरतीचा फॉर्म भरत असताना कोणती काळजी घ्यायची आहे आणि फॉर्म कसा भरायचा आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.